तो लाजवाब होता यार अक्कीचा, पण पंचाने अपील नाकारली जाते यार. लाजवाब गोलंदाजी. पहिला चेंडू ब्लॉकर होता, त्याच्यानंतर शॉट टाकला, त्याच्यानंतर अभि पुढं आला आणि त्याच्यानंतर हा चेंडू डॉट आलाय. मी पहिलंच बोललो होतो, अमरक संघ ना गोलंदाजी अटॅकसाठी जाणला जातो मित्रांनो. बॅक टू बॅक दोन चेंडू डॉट आलेत. आता अभिवरती दबाव, अटोली संघावरती दबाव. नो डाऊट चांगली मॅच पाहतोय. क्वालिटी क्रिकेट काय असतं ना आपण ते पाहिलं जात आहे. एक चांगली स्पर्धा यष्ट्या उद्ध्वस्त केल्या होत्या, त्याच्यानंतर सिंगल. नक्कीच प्लीज व्यासपीठावरती अजयजी शिंदे साहेब दादा, प्लीज अजय दादा यायचे प्लीज व्यासपीठावरती. गोरखदादा शिंदे साहेब, गोरखदादा प्लीज व्यासपीठावरती येते. गोरखदादा शिंदे साहेब. नक्कीच रामदादा शिंदे, छोटा पॅकेट बडा धमाका. रामदादा प्लीज स्टेजवरती यायचं प्लीज, व्यासपीठावरती तुमचा सत्कार केला जाईल. प्लीज तिघांनी जण या. नितीनदादा शिंदे प्लीज तुम्ही देखील या, तुमचं देखील नाव आमच्याकडे पोहोचवलं जाते. नितीनदादा शिंदे प्लीज welcome. यायचंय सर्वांनी. रामदादा प्लीज यायचंय मित्रा. नक्कीच गोरखदादा welcome, सहर्ष स्वागत. काहीर संघाची शानबान, एक डॅसिंग व्यक्तिमत्व, दिसायला चिकना असणारं व्यक्तिमत्व गोरखदादांना पाहतोय आपण. नक्कीच रामला देखील पाहिलं जाते. छोटा पॅकेट ज्याने खूप सारे सामने गाजवले असा राम, ज्याचा काळ होता तोच राम पाहतोय आपण. नो डाऊट दोन्ही सत्कार केला जाईल. मायेची शाल, प्रेमाचं पुष्पगुच्छ गोरखदादांचा सत्कार केला जातो. जाऊया मॅचच्या दिशेने. पहिला 3 चेंडू गती फक्त सिंगल, एक धाव. ओहो, यावेळी आडव्या बॅटने फक्त सिंगल एक. आता शांततेचं क्रिकेट खेळलं जात आहे. काय होतंय, काय बिघडतंय, घडलं जातंय काय? 4 चेंडूचा खेळ झाले, धावा झाले 2. सेमीफायनलची मॅच पाहण्याजोगी होईल. मी पहिलंच बोललो होतो, 28 धावांना जेवढं वाटतंय तेवढं सोपं समीकरण नसेल, खूप अवघड असेल, कारण अमरक संघ ना बलाढ्य संघ म्हणून नावाजला जातो. 4 चेंडू 2 धावा, महत्वाचे 2 2 2 चेंडू. ओहो, विकास बने देखील कमी नाही. एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून मरीनचा मरीन ड्राईव्ह आणि विकास बनेचा कव्हर ड्राईव्ह यार पाहण्याजोगा होता. निलेशला देखील वाटला असेल हा चेंडू विकी बनेने कसा खेळून काढला. एक्स्ट्रा कव्हरच्या लॉंग ऑफच्या दिशेने येते क्वालिटी. 4-4 चौकार. ब्रँड यार, विकास बने ना ब्रँड आहे. असा ब्रँड ना अटोली संघासाठी एक लाभला जातो. बॅटिंग करतोय, गोलंदाजी करतोय. धावा झाले 4 ने पुढे 6 पोचले. 6 6 धावा. शेवटचा एक चेंडू पॉवर प्ले मधील महत्वाचा एक चेंडू. काय होतोय, नीलू कमबॅक करेल का? हो हो, नीलूने कमबॅक केलाय आणि कमबॅक करण्यासाठी जाणला जातो नीलू. पॉवर प्लेच्या षटकाची होते समाप्ती. Yes, it is a dot ball. पहिल्या षटकाला होते समाप्ती. धाव फलक जाऊन पोहोचलंय 6, 6 धावा. नो डाऊट आता समीकरण आपल्यापर्यंत पोहोचवलं जातंय. 12 चेंडू 22 धावा. वाटतंय तेवढं सोपं नसेल, आटोली टीमसाठी देखील अवघडच असेल, कारण बॉलिंग अटॅक अक्की असेल, अजून श्रीकांत असेल, बॉलिंग अटॅक तगडा असतो, तो संघ मानला जातो अमरक संघ. 28 धावा डिपेंड करणं देखील गरजेचं असेल. काय होतंय, 12 चेंडू 22चं समीकरण. महत्वाची मॅच.
एक best all-rounder of Manai sport Ambrang संघाचा छोटा पॅकेट अक्कीला पाहतोय, ज्यांना आपल्या नावाची छाप सोडली बॅटिंग करत असताना, गोलंदाजी करत असताना. वेगाचा बादशाह, फिरकीचा बादशाह म्हणून ज्यांना आपली ओळख निर्माण केली तोच अक्कीला पाहतोय आपण. 12 चेंडू 22चं समीकरण. सेकंडला फलंदाज आबी और मॅच क्रमांक 2चा हिरो आबी ठरला जातोय, तोच हिरो आता पाहतोय आपण. सेकंडला काय होतोय, निलो लागला जातोय ऑन साईडला. 12 चेंडू 22 धावा. अक्की पुन्हा एकदा तयार, राईट ऑफ the wicket, फिरकीचा बादशाह. ओहो, यावेळी खेळून काढलाय, क्षेत्र असेल, चुकी होणार नाही. फेकी तर परफेक्ट होती. ओहो, फेकी परफेक्ट होती. त्याच्यानंतर काय झालंय, काय बिघडलंय, फेकी लाजवाब आणि विकेटचं पतन. फलंदाज मोठा मासा अडकवला जातोय. अर्थातच Abhi Jagtap back to the dugout. अशा चुका करून चालणार नाही मित्रांनो. आपला संघ जर जिंकायचा असेल ना, आपल्या मनगटातली ताकद दाखवावी लागेल. इथे मनगट थोडे आपली संघाचे कमजोर झाले की काय. आबीची विकेट आली, सर्वांच्या माना खांद्याच्या खाली गेल्या आणि काय होतंय काय बिघडतंय, मॅच मध्ये कमबॅक केलाय. अर्थातच मॅचची हवा काढावी लागेल, कोणाला तरी फलंदाजी करावी लागेल. असा एक फलंदाज विक्की बने पाहतोय आपण. चेंडू झाले एक, धावा झाली फक्त आणि फक्त सिंगल 6. 6चं समीकरण झाले, 22च्या धावांची गरज असेल. नो डाऊट काहीर संघ आपल्या इन ऍक्शन नंतर पाहायला मिळेल. एक चांगला संघ बनला जातो असा काहीर संघ पाहतोय. 5 चेंडूचा महत्वाचा खेळ, अक्की फिरकीचा बादशाह. चांगला फलंदाज विकास बने, कच्चे गुरु का चेला नाही हो. हो, बॅटची कडा, ब्लॉकर पदव्या चेंडू होता, खोदून काढायचा होता बॅटीची कडा. त्याच्यानंतर सिंगल डिजिट मधील ही एक धाव. एका एका धावेने सामना जिंकता येणार नाही, एका एका सामन्याने मॅच घेता येणार नाही. मॅच पलटली, मॅच मध्ये रंगत आली, फक्त सिंगल एक धाव. धावा झाली 7, चेंडू झाले 2, धावा झाले 7. महत्वाची match, quality cricket, brand cricket पाहतोय. ओहो, यावेळी अक्कीची चलाकी, अक्कीची चलाकी पाहतोय. अक्की ना दिसतो तसं नाही, अक्की बेस्ट ऑलराऊंडर आहे. अक्कीची चलाकी पाहू शकता मित्रांनो. फिरकीचा बादशाह, चलाकीचा माणूस हाच तो अक्की पाहतोय. तिसरा चेंडू, ओहो, विकास बने, branded branded CD bat, no बकवास म्हटलं जातं ना मित्रांनो. काच के टुकड़े कभी हीरा नहीं बन सकते, काच के टुकड़े कभी हीरा नहीं बन सकते. बहुत आए और गए, सब विक्की बने नहीं बन सकते. मित्रांनो, किती टाइम शांत बसणार, शांत बसा. या टीमचा संत थोडी मी आहे. ठोकला जातोय षटकार, येतोय बिग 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 षटकार. शाने धाव फरक थोडस भरारी घेतोय, जाऊन पोचतोय 13, 13 धावा. काय होतंय मॅच मधली थोडीशी हवा काढली या षटकाराने. अक्कीवरती आक्रमण, अक्की देखील कम नाहीये, तोच अक्कीवरती आक्रमण केलं जात आहे. चेंडू झाले 3, महत्वाचे 3 चेंडू, धावा झाले 13. विकास बने आहे तोपर्यंत मॅच बनू शकते. मनगटातली ताकद दाखवली जाते विकास बनेकडून. स्लोवर गेंद, खेचलाय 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 खेचला जातोय. मित्रांनो, म्हटलं येतं ना, भीड़ में लगे तो उसे धक्का कहते हैं, भीड़ में लगे तो उसे धक्का कहते हैं, और गेंद हवा के बाहर जाए तो उसे छक्का कहते हैं, और गेम में पलटवार लाए उसे हुकुम का यक्का कहते हैं. विकास बने हुकमाचा एक्का बनला जातोय. काय होतंय, काय बिघडतंय मित्रांनो, मॅचची पूर्णपणे हवा काढून टाकले. आता ना अटोली संघाकडून आपण पाहतोय विजय बने असतील, केबी सर असतील, तिचे हात थोडेसे सुटले. अटोली संघ ना दबावात होता. पहिल्या षटकात फक्त 6 होत्या. व्याबीची विकेट आली. विकास बने स्ट्रायकिंग एंडला आणला, तिथना पूर्णपणे पिक्चरच बदलून टाकला. पहिला फक्त ट्रेलर दाखवला, आता पिक्चर दाखवायला चालू केलं विकासने. 2 बॉल 2 षटकार. तिसरा बॉल देखील खेळून काढलाय. ओहो, तिथे बकासूर असेल, बकासूर करत नाही चुका. आणि इथे काय होतंय, तू शेर तर मै सव्वा शेर, एक तेरी तो एक मेरी. आता मॅच मध्ये होतोय पलट वार. आता विकास बनेला परतीचा इशारा. एक तेरी एक मेरी, तू शेर तो मै सव्वा शेर. मॅच मध्ये झालाय थोडासा पलटवार. आता खेळ झालाय फक्त 2 षटकांचा. एका चेंडूचा खेळ बाकी असेल, नो डाऊट एका चेंडूचा खेळ बाकी असेल. लगेच टीम मीटिंग नाही घ्यायची मित्रांनो. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये, लांब लचक हायटीचा फलंदाज शिवाजी शेळके. धावा झालेत 19. समीकरण बदललंय. समीकरण असेल फक्त 9 धावांचं. 7 चेंडू 9 धावा. वाटते तेवढं सोपं नसेल. आमरक संघाने असे खूप सारे सामने जिंकून दिलेत, असे खूप सारे पराक्रम करून टाकलेत आमरक संघ. श्रीकांत असा त्यांच्याकडे एक हिरा आहे ना, तो श्रीकांतला बाहेर काढलं जाईल का? ओव्हर क्रमांक 2चा शेवटचा चेंडू. अक्कीवरती केलं होतं आक्रमण, अक्कीने केलाय कमबॅक. शेवटचा चेंडू काय होतंय? ओहो, शिवाजीने देखील लाजवाब फटका केला. तिथे लक्ष्मण होता, थांबवलं जातंय शिवाजी. घेतली जाईल का दुसरी धाव? घेतली जाईल का दुसरी धाव? नाही, थांबवलंय थांबवलंय थांबवलं जातंय. आता कुठेतरी मॅच मध्ये पलटवार केला जातोय आमरक संघाकडून. आता काय होतंय, काय बिघडतंय? डोक्याचा ताप वाढलाय, डोक्याच्या आट्याना थोड्याशा आता हल्ल्या जात आहेत. आता समीकरण असेल 6 आणि गरज असेल 8 धावा. 6 चेंडू 8 धावा. काय होतंय? शिवाजीवरती भरवसा दाखवला जातोय. लास्टच्या चेंडूवरती सिंगल, एक धाव. एक चांगला फलंदाज लक्ष्मणला नॉन स्ट्रायकिंगला ठेवलंय. प्रेक्षक आले आणि प्रेक्षकांना पाहण्याजोगा सामना. 2025 ची सुरुवात चांगली, शेवट चांगला झाला होता अतुली टीमसाठी.
सुरुवात चांगली होईल का? अटोली टीमने गेल्या संधीला सेकंड प्राइज मारलं होतं आणि नवीन वर्षात सेमीफायनल मध्ये पोहोचलाय. समीकरण आता खूप अवघड नसेल. 6 चेंडू 8 धावा, अवघड नसेल तेवढंच सोपं देखील नसेल, कारण क्रिकेट एक असा खेळ आहे ना मित्रांनो, तुम्हाला कधीही आकाशात नेतो, कधीही आकाशातनं खाली पाडू शकतो. क्रिकेट एक असा खेळ आहे मित्रांनो, म्हणून कोणी हवेत जाऊ नका. हा क्रिकेटचा खेळ ना कोणालाही कमी समजू नका. क्रिकेट बोलवत असेल ना तर नक्की जावा. एखादी मुलगी सोडून जाऊ शकते, पण क्रिकेटचा खेळ कधीही तुम्हाला सोडणार नाही. तोच हा क्रिकेट उत्सव आता रंगलाय. रन मशीन रंगली जाते. मैदानाच्या आतमध्ये एक रन माने सामना पाहतोय. तू तू मै मै काय होतंय? 6 चेंडू 8चं समीकरण. करूया मॅचला सुरुवात. Shrikant right off the wicket. ओहो, लक्ष्मणने थोडासा चांगलं क्रिकेट, शिवाजी कडो शांततेचं क्रिकेट खेळलं जातंय मित्रांनो. नक्कीच सांगितलं जातंय, डगाउटमधून थोडासा आवाज दिला जातो. ही सिंगल एक धाव. आता समीकरण बदललं, डगाउटमधून आवाज होतो. विकास बनेचा आवाज थोडासा बसला जाईल का? कारण ही मॅच जर हारलो ना, आवाज काय आपल्याला घरी जाऊन झोपावं लागेल, म्हणून आवाज काढावा लागेल. आवाज काढला तर मॅच बनू शकते. 5 चेंडू 7 धावा, मॅच बनू शकते, मॅच होऊ शकते. मॅच मी म्हणू शकत नाही की जिंकू शकते, कारण हा क्रिकेटचा खेळ ना काही होऊ शकतो. नो डाऊट श्रीकांत देखील कम नाही आहे. तो श्रीकांत ज्याने खूप सारे सामने जिंकलेत, तो श्रीकांत पाहतोय 5 चेंडूसाठी. 5 चेंडू 7 धावा. ओहो, यावेळेला ओहो फटका फसला होता, कॅचचा झेलचा प्रयत्न होता, तोपर्यंत पूर्ण पळून केला जात आहे. तब्बल 2 धावा. विकास बनेचे तुम्ही हे पाहू शकता, विकास बनेचा हलगर्जीपणा पाहू शकता. विकास बने डगाउटमध्ये देखील सांगितलं जाते, 2 धावे वेगाने पूर्ण करून घ्या. आता समीकरण बदललंय, एक षटकार मॅच बनू शकते, एक डॉट चेंडू लक्ष्मणवरती दबाव. काय होतंय? 4 चेंडू 5 धावा. षटकार तर मारावाच लागेल, जर जिंकायचा असेल ना मनगटातली ताकद दाखवावी लागेल. केबी सर नक्कीच मी एकच सांगेल की नवीन वर्ष, नवीन जोश, नवीन टीम, नवीन सर्व काय. जो संघ जिंकेल ना तो देवाला करेल, देवा देवा काय करून दिलंस आम्हाला नवीन वर्षात, आमच्या संघाला ट्रॉफी जिंकून दिलीस. काय होतंय काय बिघडतंय पाहत राहा. सेमी फायनलचा थरार, 4 चेंडू 5 गरज. लक्ष्मण देखील कमी नाही, पण श्रीकांत देखील कमी नाही, तो देखील कमी नाही तर मी देखील कमी नाही. 4 चेंडू 5 धावा. ओहो, फटका फसला, फटका फसला, फटका फसला जातोय आणि निलेश करत नाही चुका. निलेशचं सेलिब्रेशन पहा मित्रांनो. ही मॅच ना आता बनले, आता अटोली संघ ना थोडासा थांबलाय. अटोली संघाला आता थोडासा घाम फुटला की काय, कारण बॅटिंगसाठी आता कोणी नसेल, बॅटिंग करावी लागेल. आता मॅच फसली जाते.
काय होतंय, काय बिघडतंय? समीकरण झाले 3 चेंडू 5 धावा. बॅटिंगला कोणाला पाठवायचं हा देखील मोठाचा निर्णय होता आणि बॅटिंगला पाठवलं जात आहे. हायवे हायवे सोनी बाबर मैदानाच्या आतमध्ये उपस्थित. 3 चेंडू 5 धावा. षटकार तर जाणं असं मला थोडंसं अवघड वाटतंय, पण चौकार तरी ठोकू शकतो, पण चौकार जाणार खूप अवघड असं, कारण क्षेत्र सजवलं जाते असं ना. श्रीकांतकडून लाजवाब सिंगल डबलने मॅच जिंकावी लागेल. 3 चेंडू 5 धावा. एक मोठा फटका आला ना टुडीचा, मॅच बनू शकते. एक चांगला फटका, मॅच बनू शकते. एक डॉट चेंडू गोट्याच्या आट्या थोड्याशा हल्ल्यात जात आहे. हाय व्होल्टेज मुकाबला. सुनील on strike. हो हो, दबाव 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 दबाव. हा मित्रांनो दबाव पाहिला जातोय. हा सुनीलची बॅट फिरत देखील नाही. काय होतंय, काय बिघडतंय? आता समीकरण बदलले. 3 चेंडू 5 धावा, सॉरी 2 चेंडू 5 धावा. नो डाऊट, नो हरकत. सगळेजण थोडेसे रागात असतील कारण आता चुकी झाली ना. 2 चेंडू 5 धावा. डोक्याच्या आटा थोडासा ताप वाढलाय. काय होतंय, काय बिघडतंय? पाचवा चेंडू. ओहो, इथे धाव घेतली जाते. एक चौथी धाव. आता काय होते आणि काय बिघडतंय? सिंगल, यस, रनआउटच्या स्वरूपात लागला जातो धक्का.
रनच नसतो.
ते दिले दिल्या पहिले उचलून देतो.
तसे नसते आम्हाला नाही.
पूर्णपणे मॅचची हवा काढली जाते. सर्व संघ तापले. आमरक संघ देखील सांगतो ही विकेट महत्वाची होते, कारण शिवाजी मारू शकतो, शिवाजीवरती दबाव नसेल कारण तो देखील बॅटिंग करतो. काय होतंय, काय बिघडतंय? मॅचची हवा काढली आमरक संघाने. विकास बने होता, मॅच बनत होती. विकास बनेची विकेट, त्याच्यानंतर लक्ष्मणची विकेट. मॅचची पूर्णपणे हवा काढून टाकली आमरक संघाच्या श्रीकांतने. श्रीकांत देवासारखा धावून आला आणि देवासारखी मॅच जिंकून घेऊन जातोय की काय? एक चेंडू 5 समीकरण. चौकाराने बाद बनणार नाही, षटकार हा ठोकावाच लागेल. चला पंच लगेच काय असेल तो निर्णय द्या मित्रांनो. नो डाऊट, कोणाही नाराज केला जाणार नाही. एक चेंडू 5 धावा.
विजय.
विजय आला. ॲक्च्युली विजयला पाठवायला पाहिजे होता.
सुनील
ते चुकी मोठी केलं, विजय मारला असता.
एक चेंडू 5 धावा. डोक्याचा ताप वाढला, डोक्याच्या आत्या थोड्याशा निसटला जात आहेत. आता सर्वांना घाम फुटलाय. दुपारचे वन घाम तर असेल, पण या मॅचने सर्वांचा घाम काढून टाकलाय. अशी एक मॅच पाहतोय. एक चेंडू 5 धावा. षटकारानेच बाद बनू शकते. षटकार आला मॅच बनेल. डॉट चेंडू आला मॅच हरेल. चौकार आला मॅच हरेल. श्रीकांत की शिवाजी, शिवाजी की श्रीकांत. एक हिस्सा 6 की 1. श्रीकांत की शिवाजी.
ओहो, या वेळेला या इथं जिंकला जातोय. अर्थातच मानाईचा आशीर्वाद, मानाई देवी स्पोर्ट आमरक संघ ठरला जातोय टॉप 2 साठी दाखल. नवीन वर्ष नवीन जोश, आमरक संघ पोचला जातो टॉप 2 मध्ये. मित्रांनो जल्लोष पाहू शकता, जल्लोष पाहू शकता. हा जल्लोष आहे मित्रांनो, हे क्रिकेट आहे, ग्रामीण क्रिकेट आहे. इथे आटोली संघाला पराभूत केलं. 2 ओव्हर मध्ये असं वाटलं होतं की आटोली संघ मॅच घेऊन गेला की काय, पण विकास बनेची विकेट महत्वाची होती. त्याच्यानंतर मॅच पलटली आणि पूर्णपणे गेमच पलटून टाकली आटोली संघाकडून. आमरक संघ जिंकला जातो, पोचला जातो टॉप 2 मध्ये. नक्कीच या मॅचचा सामना दिला जातील आमचे साथी समालोचक विठ्ठल कदम, नो डाऊट त्यांच्याकडे ऐकूया नेक्स्ट मॅचचं समालोचन. Thank you so much.